नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे अर्थसंकल्प, मध्यमवर्ग आणि बरंच काही. मित्र हो, केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारीला लोकसभेत 2025 आणि 26चा जो अर्थसंकल्प सादर केला, त्यात मध्यम वर्गाच्या आशाकांक्षांना फार मोठा न्याय देण्यात आलेला आहे, अशी एक सार्वत्रिक समजूत आहे. आम्ही कर प्रामाणिकपणे भरतो, पण आमची उपेक्षाच होते, असं मध्यम वर्गाचं दुःख होतं. मध्यम वर्गाचा आवाज ऐकायचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठरवलं आणि त्याचं प्रतिबिंब अर्थसंकल्पात पडलं आहे, असं निर्मला सीतारामन म्हणाल्या. वार्षिक 12 लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त करण्यात आलं आहे आणि बऱ्याच काही गोष्टी मध्यम वर्गाला देण्यात आलेल्या आहेत. याचे आर्थिक शिस्तीवर, आर्थिक व्यवस्थेवर काय परिणाम होतील याचे अर्थतज्ज्ञ योग्य त्याचं विश्लेषण करतीलच. मला असं वाटतं की मध्यम वर्गाची दखल घ्यावी असं केंद्र सरकारला वाटलं, हीच एक फार मोठी घटना आहे. आम्ही मध्यम वर्गाने राष्ट्रधारणेसाठी जे काही आजपर्यंत केलं त्याचा अभिमान बाळगतो, असं नरेंद्र मोदी म्हणाले. आम्ही त्यांची उपेक्षा करू इच्छित नाही, आम्ही त्यांना न्याय देऊ इच्छितो, आम्ही त्यांच्यापुढे नतमस्तक आहोत, असं मध्यम वर्गाविषयी पंतप्रधान आणि वित्तमंत्री म्हणाले. हीच एक फार मोठी घटना आहे. काय आहे योगदान मध्यम वर्गाचं? पहा, कोणताही समाज मोठा होतो तेव्हा त्या समाजाची देशाविषयी, धर्माविषयी, समाजाविषयी काय धारणा असते ते पाहिलं जातं, तो आधार असतो. देशाचा विचार करताना हा देश ज्यांनी घडवला, ज्यांच्या प्रेरणेतून, ध्येयवादातून, ते शिवाजी महाराज, त्यांच्या स्मृतीचं संवर्धन करण्यात मध्यम वर्ग आघाडीवर राहिलेला आहे. व्याख्यानमालातून प्रबोधन, बाबासाहेब पुरंदरे.
रायगडावर शिवजयंती उत्सव आणि आत्ता रायगडावर जगदीश्वर मंदिरामध्ये सांगली जिल्ह्यातून प्रत्येक दिवशी एक कुटुंब जातं आणि पूजा करतं. तर मध्यमवर्ग शिवाजी महाराजांच्या स्मृतीचं जागरण करण्यामध्ये अग्रभागी राहिलेला आहे. धर्माचं जागरण, वारकरी संप्रदाय हे फार मोठं उदाहरण आहे. वारकरी संप्रदाय हा तळागाळातल्या लोकांनी जिवंत ठेवला हे खरं असलं तरी या वारकरी संप्रदायाला ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ, नामदेव आणि अन्य अनेक संतांचं स्मरण वारंवार होत राहावं म्हणून जे साधू पुरुष ज्यांनी कष्ट केले त्यामध्ये सोनोपंत दांडेकर आहेत, पांडुरंगशास्त्री आठवले आहेत आणि बरेच लोक आहेत. धर्माचं जागरण मध्यमवर्ग हा नेहमी करत आलेला आहे. सामाजिक जाणीव हे सुद्धा फार महत्त्वाचं असतं. पूर्वी मध्यम वर्गाच्या कोणत्याही घरामध्ये त्या कुटुंबातल्या सदस्यांव्यतिरिक्त गावाकडून आलेला आपतेष्टांपैकी, जवळच्या नातेवाईकांपैकी, दूरच्या नातेवाईकांपैकी कोणीतरी एक किंवा दोन मुलं ही राहायला, जेवायला, शिकायला असत आणि त्यांचा भार आनंदाने उचलला जात असे. ते कष्ट वाटत नसत. मध्यम वर्गानं ही सामाजिक जाणीव पाळलेली आहे. केवळ आपण नाही, दुसरेसुद्धा आपल्याबरोबर असले पाहिजेत. गावातल्या दलितांना, उपेक्षितांना ते आजारी पडल्यानंतर जर ब्राह्मणाच्या घरातून वरणभात आणि तूप आणि लिंबाचं लोणचं गेलं तर ते डॉक्टरच्या औषधापेक्षा सुद्धा रामबाण ठरतं, असं व्यंकटेश माडगुळकरांनी रामोशी नावाची जी कथा माणदेशी माणसांमध्ये लिहिलेली आहे त्यात आहे. मध्यमवर्ग हा धडपड करत आलाय. उपक्रमशीलतेचं आदर्श उदाहरण आहे. त्या परिस्थितीतून बाहेर पडायचं, वर वर जायचं, स्वस्थ बसायचं नाही, धडपडीचं उदाहरण आहे. मग माधुकरी मागितली तरी चालेल. मनोहर जोशी मुख्यमंत्री हे माधुकरीवर शिकलेले आहेत. मध्यमवर्ग हा प्रामाणिकपणासाठी प्रसिद्ध आहे, निष्ठेसाठी प्रसिद्ध आहे. त्याला चोरवाटा माहिती आहेत उत्कर्षाच्या, पण तो शक्यतो राजमार्गावरून जाणं पसंत करतो.
मध्यमवर्ग हा शक्यतो भ्रष्टाचाराला जवळ करत नाही. चित्ती असो द्यावे समाधान ही त्याची धारणा असते, वृत्ती असते. मध्यमवर्ग हा दलित समाजाला, उपेक्षित समाजाला कधी विसरत नाही, त्याची चेष्टा टिंगल करत नाही. त्याला वरती कसं आणायचं याचा विचार त्याच्या अंतर्मनात चालू असतो. आणि मग मध्यमवर्गातून जे समाजसुधारक असतात ते आपलं सर्व जीवन उपेक्षितांच्या उद्धारासाठी खर्च करतात. मध्यमवर्ग श्रीमंतांकडे आपल्याला त्या स्थानापर्यंत जायचंय, ते वैभव उपभोगायचंय, अशी एक सुप्त महत्त्वाकांक्षा ज्याच्या मनात असते. पण श्रीमंतांचे जे दुर्गुण असू शकतात, व्यसनाधीनता वगैरे, त्यापासून शक्यतो आपण दूर राहिलं पाहिजे असा एक संस्कार मध्यम वर्गाच्या जीवनावर असतो. आणि तो संस्कार करण्यामध्ये मध्यम वर्गातल्या महिलांचं फार मोठं योगदान आहे. या मध्यम वर्गाची दुःख काय आहेत? मध्यम वर्गाचं दुःख असं आहे, त्याला हे समजलेलं नाही की आपला इतिहास जो आहे तो नीट शिकवला का जात नाही. हे मध्यम वर्गाचं दुःख आहे आणि त्याला अजूनपर्यंत उत्तर मिळालेलं नाही. म्हणजे आपल्या स्वातंत्र्यप्राप्तीमध्ये क्रांतिकारकांचा फार मोठा वाटा आहे, मग ते उघडपणे सांगितलं का जात नाही? क्रांतिकारकांविषयी उपेक्षा का असते? आणि बहुतेक सगळे क्रांतिकारक हे मध्यमवर्गीय आहेत. क्रांतिकारकांचे जे मुकुटमणी आहेत स्वातंत्र्यवीर सावरकर, त्यांच्याकडे राज्यकर्ते एक गुन्हेगार म्हणून का पाहतात? हे मध्यम वर्गाला न सुटलेलं कोडं आहे. मध्यम वर्गाचं दुसरं दुखणं असं आहे की मध्यम वर्गाचं म्हणून जे वाङ्मय निर्माण झालं त्याकडे सदाशिवपेठी वाङ्मय, ब्राह्मणी वाङ्मय, शोषकांचं वाङ्मय असं का पाहिलं जातं? हे मध्यम वर्गाला एक न सुटलेलं असं कोड आहे.
मध्यम वर्गाविषयी बोलता येण्यासारखं बरंच आहे. मी एक उदाहरण तुम्हाला देतो. एक मुलगी, लहानशी मुलगी आपल्या धाकट्या भावाला कडेवर घेऊन, पाठंगोळीला घेऊन एक डोंगराची अवघड चढण चढत होती. तिथून एक धर्मगुरू चालले होते. ते त्या मुलीला म्हणाले, हे ओझं तू का वाहतेस? दुसऱ्या कोणाला तरी घरातल्या मोठ्या माणसांना घेऊन ये ना, तू एकटी जा वरती, हे ओझं तू का वाहतेस? ती मुलगी म्हणाली, अहो तो माझा भाऊ आहे. आणि ती चालू लागली. वरती चढण होती, ती चढू लागली. थोड्या वेळानंतर ती विश्रांतीसाठी थांबली. मागून हाच धर्मगुरू पुन्हा आला. पुन्हा त्याने प्रश्न विचारला, हे ओझं तू का वाहतेस? ती म्हणाली, अहो तो माझा भाऊ आहे. तिसऱ्या वेळेला ती म्हणाली, अहो तुम्ही याला ओझं का म्हणता, हा माझा भाऊ आहे. भावाचं ओझं नाही होत. मध्यम वर्गाची आपल्यापेक्षा निम्न स्तरावर असलेल्या समाज बांधवांविषयी हीच भावना आहे. त्यांच्यासाठी काम करताना त्याला ते ओझं वाटत नाही, ते आपलेच बांधव आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कितीतरी शेकड्यांनी प्रचारक आज समाजसेवेसाठी घरदार सोडून आपलं उत्तम असं उपजीविकेचं साधन सोडून दूरदूरच्या प्रांतात गेले. हे या सामाजिक जाणीवेतून गेले की केवळ आपल्याला आपली ऊर्जितावस्था झाली म्हणजे होत नाही, आपल्यापेक्षा निम्न स्तरावर जी माणसं आहेत त्यांचा देखील आपण विचार करायला पाहिजे. तर हे मध्यम वर्गाचं समाजधारणेविषयी असलेलं फार मोठं योगदान आहे. मी माझा एक वैयक्तिक अनुभव सांगतो की मध्यमवर्ग कसा जगतो. 1980मध्ये मी साप्ताहिक विवेकचा संपादक होतो आणि दिवाळी अंक काढायचा होता आणि दिवाळी अंकामध्ये भालजी पेंढारकर, थोर चित्रपट निर्माते दिग्दर्शक, त्यांची मुलाखत घ्यायचं ठरलं. भालजी पेंढारकरांबरोबर 24 तास.
माझी उतरण्याची व्यवस्था कोल्हापुरामध्ये चित्रपट अभिनेते, थोर चित्रपट अभिनेते मास्टर सूर्यकांत यांच्या घरी करायचं ठरलं. आता पुढच्या 2-3 दिवसामध्ये त्यांची जन्मशताब्दी साजरी होती आहे. मी सकाळीच तिथे गेलो. मला स्टेशनवर न्यायला सूर्यकांतजी गाडी घेऊन आले होते. मी त्यांच्या घरी गेलो, स्नान केलं, चांगला कांदे पोह्याचा चांगली न्याहारी केली, गरम गरम वाफाळलेला चहा घेतला आणि सूर्यकांतजींनी मला त्यांच्या गाडीतून भालजी पेंढारकरांच्या चित्रमंदिरात, स्टुडिओमध्ये सोडलं. आणि मग मी 24 तास भालजींबरोबर होतो. मला दुपारी जेवताना भालजी म्हणाले की मग काय सूर्यकांतजींकडे बरं झालं ना तुमचं स्वागत? मी म्हटलं अतिशय छान झालं, पण एकही माणूस त्या घरातला, बायका पुरुष, माझ्याशी कोणी बोललं नाही हो. त्यांच्या चेहऱ्यावर मी त्यांच्याकडे बघितल्यानंतर हसू येत असे, पण कोणी बोललं नाही. तेव्हा भालजी पेंढारकर म्हणाले, अहो तुम्ही यायच्या आधी काही तास त्या घरात एक मृत्यू झालेला आहे. एक नवजात अर्भक जन्मतःच मृत्यू पावलेला आहे. ते घर दुःखात होतं, पण केवळ मला त्यांनी शब्द दिला होता की अरविंद कुलकर्ण्यांचा पाहुणचार आम्ही करू, म्हणून त्यांनी तुमचा आनंदानं आपलं दुःख बाजूला ठेवून पाहुणचार केला. आज त्यांची जन्मशताब्दी साजरी करताना मला ही गोष्ट आठवते. आणि माणसं किती मोठी असतात, आपलं दुःख बाजूला ठेवून. सावरकर जे म्हणाले होते आपल्या पत्नीला डोंगरीच्या कारागृहात भेटताना की चार काटक्या गोळा करून संसार करायचा तो कावळे चिमण्यासुद्धा करतात, पण संसाराला त्याहून भव्य अर्थ असेल तर भविष्यामध्ये लोकांच्या घरातून सोन्याचा धूर निघण्यासाठी आज काही कुटुंबियांनी आपल्या घराची राख रांगोळी करण्याची सिद्धता ठेवली पाहिजे. तर समाजामध्ये चांगलं वातावरण निर्माण व्हावं म्हणून आपल्या घराचं सर्वस्व अर्पण करणं, त्याचं बलिदान करणं हे परमोच्च धार्मिक, सामाजिक, देशिक कर्तव्य आहे असं मध्यमवर्ग मानत आलेला आहे. आणि मध्यमवर्ग ह्या योगदानाविषयी समाजाकडून काहीही अपेक्षा करत नाही. तो ज्ञानदेवाचं पसायदान जगून दाखवतो.
याची जाणीव या केंद्रीय अर्थसंकल्पानं ठेवायला सुरुवात केली. पूर्णपणे न्याय दिलाय असं नाही, पण आम्ही मध्यमवर्गाला विसरू इच्छित नाही हे केंद्रीय अर्थसंकल्पाने दाखवलं. हे फार मोठं एक लक्षणीय असं वैशिष्ट्य आहे आजच्या समाज परिस्थितीचं, ते लक्षात आणून द्यावं असं मला वाटलं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.